तर आपण आलो आहोत कुमटे गावामध्ये आणि कुमटे गावातील प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत, ज्यांचा टोमॅटोचा प्लॉट आहे. अ, तर नमस्कार, मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
माझं नाव अक्षय शंकर माने, राहणार कुमटे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
तर मला पहिल्यांदा सांगा की टोमॅटोच का, टोमॅटोचं तुम्ही निवड का केली पहिल्यांदा?
टोमॅटोची निवड म्हणजे गेल्या दोन तीन वर्षापूर्वी मी टोमॅटोची लागण केलेली, तेव्हा म्हणजे मी लॉसमध्ये गेलो. पण परत यंदा म्हणलं परत आपण टोमॅटो धरून बघूया, नशिबाचा खेळ आहे म्हणलं, झालं तर झालं, पैसे नाही तर आपलं हेच केलं आपण, म्हणजे पैसे जुगार खेळल्या घेत आहे, पण काळ्या मातीत पैसे घालवलेच असं समजून हे टोमॅटोचं मी नियोजन केलं.
त्यासाठी मला सांगा की पूर्व पूर्व तुमचं मशागत कशी होती, पूर्व मशागत?
मी अगोदर गेल्या वर्षी काकडी होती, काकडीनंतर परत त्याच मल्चिंगवर काकडी काढून झेंडू लावला, झेंडू लावून परत एकदा झेंडू लावला आणि झेंडू म्हणजे झेंडूची रोपं मला खराब लागल्यामुळं ते झेंडू काढून टाकला आणि नुसतं आपला आल्याच्या भरीचा पावर ट्रॅक्टर घालून त्याला भर माती उडवली, कोंबडी खत टाकलं, परत भेसळ भरला आणि मल्चिंग हाताळून टोमॅटो लावलं. दोन वर्ष म्हणजे ह्याला या रानाची मेहनतच नाही, दोन वर्ष म्हणजे नांगरट हे पलटी केलीच नाही रान. हा,
जे आपलं हवामान असतं आणि जी रोपांच्या जातीची निवड असते ते तुम्ही कशी केली, कुठली जात आहे?
ही जात अथर्व आहे आणि ह्या म्हणजे जानेवारी महिन्यात माझी लागण झाली, दहा जानेवारीला, तेव्हा मी अथर्वची म्हणजे अथर्व लागण केली.
जो हवामान असतं, कोणत्या हवामानात अ, हे पीक चांगलं असतं?
हे जानेवारी म्हणजे फेब्रुवारी जानेवारी पर्यंत असं लागण केली तरी चालते या अथर्व व्हरायटीची.
अ, हे तुमचं क्षेत्र किती म्हणायचं?
हे सतरा गुंठ आहे माझं.
सतरा गुंठ. मग तुम्हाला एकूण रोपे किती लागली?
मला रोपं लागले ती एकतीसशे रोपं.
एकतीसशे रोपं लागली.
हा.
आणि आता हा किती दिवसांचा प्लॉट आहे?
हे बघा ना, दहा जानेवारीची लागण आहे, एकशे चाळीस दिवस झाले आजपर्यंत.
अ, किती तोडं झालं?
हे थोडे भरपूर झाले, पण आतापर्यंत आजपर्यंत एकवीसशे कॅरेट वलडून गेले. एकवीसशे कॅरेट
आतापर्यंत बघितलं एकवीसशे कॅरेट फक्त सतरा गुंठ्यात.
एकवीसशे कॅरेट माणसं एकरात दोन हजार कॅरेट काढतात, मी सतरा गुंठ्यात एकवीसशे कॅरेट. अजून फळ चालू आहे, अजून तीनशे चारशे माल बघू शकता, अजून तीनशे चारशे कॅरेट निघाले. आज पण तोडा चालूच आहे त्याचा.
आज पण तोडा चालू आहे आणि तुम्ही एक यशस्वी शेतकरी झालेला आहात. मला आता हेच सांगा की मल्चिंगचा तुम्ही वापर केला तर मल्चिंगसाठी कोणतं मल्चिंग निवडावं हे तुम्ही कसं निवडलं?
मी कोरेगावातनं पांडुरंग कृपा कृषी उद्योग म्हणजे त्यांच्यातनं त्यांच्याकडनं तीस मायक्रॉनचं ग्रे कलर मधलं मल्चिंग घेतलं, तीस मायक्रॉनचं.
त्यांच्याकडून घेतलं. तुम्हाला काय वाटतंय, काय बघून आपण घेतलं पाहिजे मल्चिंग? कारण की टोमॅटोसाठी आपल्याला मल्चिंग लागतंच.
मल्चिंगमुळे उपयोग काय होतो, म्हणजे तुमचे टेम्परेचर मेंटेन होतं, पाण्याचे म्हणजे पाणी दिवसातनं पंधरा वीस मिनिटं चालवलं तरी तेवढी वल टिकून राहणं. परत तुम्हाला सांगतो बांगलान बिंगलान असं अं, वाचून जातं आणि रोगराई खालनं करपा बिरपा चढत नाही, सगळं म्हणजे व्यवस्थित होतं मल्चिंगमुळे.
यासाठी काय बघून घेतलं पाहिजे मल्चिंग घेताना एखाद्या शेतकऱ्याने?
मल्चिंग कुठलं पण वापरलं तर त्याचा नाही काय विषय, पण मल्चिंग हा आता काळाची गरजच आहे. करप्यासाठी रोगराईसाठी मल्चिंगचा उपयोग करणं भागच आहे.
मला सांगा, प्रत्येक सरीतील अंतर आणि प्रत्येक रोपातील अंतर किती आहे?
अं, सरीचे अंतर साडेचार फुटाचं बेड आहे आणि मी सव्वा फुटावर लागण केलेली आहे.
त्याचं पाण्याचं व्यवस्थापन कसं असतं तुमचं?
पाण्याचं आता दुकानदारांनी मला सांगितलं रोज सकाळचं एक तास संध्याकाळचं एक तास असं मी त्यावेळेस सोड ठेवत होतो. पण उन्हाळा चालू होतो तेव्हा मी कधी तीन तास चार तास असं सकाळ म्हणजे सिंगल फेज मोटर असल्यामुळे मी सकाळचं पण देतो आणि संध्याकाळचं पण पाणी देतो त्याला.
अं, लागवडीनंतर बांधणी तुमची किती दिवसातून असते?
बांधणी माझी सोळाव्या दिवशी झाली पहिली बांधणी, परत त्यानंतर दुसरी तीन चार बांधण्या झाल्या त्याच्या. हम्म.
अं, जे महत्वाचं आहे त्यामध्ये की तुमचं आळवणी असेल आणि खत व्यवस्थापन असेल ते कसं होतं लागवडीनंतर?
मी ज्या दिवशी लागण दहा तारखेला केली त्या दिवशीच अं, संध्याकाळची आळवणी केली. ट्रायकोसोडूची पहिल्यांदा, म्हणजे रोपाला बुरशी येऊ नये, म्हणजे रोप म्हणजे मरू नये त्यासाठी मी ट्रायकोसोडूची पहिल्यांदा आळवणी केली त्याची. परत मग दुसऱ्या आळवणी ते दुकानदार देईल तसं मी करत राहिलो, फवारणी, आव- आळवणी, ड्रीपचं शेड्यूल हे सगळं.
सगळं तुमचं शेड्यूल प्रॉपरली झालं आणि तुम्ही सगळं प्रॉपरली मॅनेज करून आता तुमचा प्लॉट मला सुंदर सुंदर प्रकारे तुम्ही प्लॉट तयार केलेला आहे. मला सांगा की tomato हे पीक खूप रिस्की पीक येतं, त्याबद्दल तुमचं मत काय?
रिस्की आहे पीक बरोबर आहे, खर्च पण भरपूर आहे, पण tomato पीक आहे असा की तुम्ही त्यात रुपयाला रुपया तुम्हाला देऊन जाणारा पीक आहे, म्हणजे असं कधी बुडीत नाही. फक्त कसं ट्रीटमेंट व्यवस्थित पाहिजे, पण त्याच्यावर लक्ष ज्या त्यावेळी पाणी, खत, औषधं हे सगळं व्यवस्थित त्याचे पाहिजे. मग तुम्हाला उत्पादन, तुमचं उत्पादन निघालं ना तरी आता माझं मस्त शंभर रुपये कॅरेट, मला कॅरेटला शंभर रुपये राहत होते, पण माझं आज एकवीसशे कॅरेट निघाले आणि आता पण दर आहे व्यवस्थित, त्यामुळे माझं भांडवल निघालं, सगळं व्यवस्थित झालं सगळं.
एकूण मिळून तुम्हाला खर्च किती झाला आणि किती तुमचं उत्पन्न निघालं आतापर्यंत?
खर्च तसा माझा जास्त झाला, माझा एक लाख चाळीस हजार पर्यंत सतरा गुंठ्याला गेला. काय झालं, माझे पहिले तारकाठी केलेली, त्या तारकाठीला झेपत नव्हता प्लॉट, म्हणून मी परत ही अशी मध्ये दुसरी तार परत कैची टाकली दुसरी, त्याला मला बावीस हजार पाचशे रुपयाची काठी लागली.
बावीस हजार पाचशेची काठी आणली. परत मी उमरजची माणसं बोलावली. उमरजच्या माणसांनी माझ्याकडनं सात हजार रुपये घेतले. बा त्यांनी असे अं, कैची डबल करायला. हम्म, कारण माझ्या वळीच असे कळत होत्या. प्लॉटची हाईट भरपूर गेलेली, माल भरपूर होता, त्यामुळे हा या तारकाठीला झेपत नव्हता. म्हणून मी डबल परत मा- म्हणजे माझ्या एका दिवशी तीस हजार रुपये खर्च झालेला आहे. एकवीसशे कॅरेट प्लस झाले माझं. आजचं पण वेगळं आहे. माझं तारखेनुसार सगळं म्हणजे अं, लिहिलेलं आहे, कॅरेट किती गेले, किती पैसे झाले, म्हणजे सगळं टिपलेलं आहे, म्हणजे वहीत लिहून ठेवलेलं आहे.
बरं बरं चालेल. तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती सांगताय. मला यामध्ये सांगा, शेतकऱ्यांनी टोमॅटो पिकासाठी काय काळजी घेतली पाहिजे? रोगावर कीड नियंत्रण जे असते त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
की नियंत्रण आता माझं तर चार पाच दिवसाला फवारणी चालू होते. परत ड्रिपचं शेड्यूल म्हणा, सगळं म्हणजे दुकानदार, मी दुकानदाराच्या मागं लागायचो, प्लॉटवर या बघा, म्हणजे काय पाहिजे काय नाही, खर्च किती पण होऊ द्या, मी म्हणत होतो फक्त प्लॉट चांगला आला पाहिजे, आपल्याला उत्पादन चांगलं काय निघालं पाहिजे. उत्पादन निघालं तर आपलं भांडवल बिंडवल सगळं निघून जातं.
तुम्हाला काय वाटतं, अजून किती दिवस प्लॉट चालेल आणि किती टार्गेट तुम्हाला यावर्षी मिळेल?
अजून मी तुम्हाला सांगतो, नाही म्हणलं ना तरी अजून महिनाभर मी प्लॉट चालवणार आहे. अजून सुद्धा त्याला आठवड्यात एक फवारणी चालू आहे माझी. हा,
आठवड्यातून एक फवारणी चालू आहे. अ, यामध्ये मला तुम्ही सांगा की तुम्हाला जो या टो- टोमॅटो पीक केल्यानंतर आतापर्यंत जो अनुभव मिळाला तो तुमचा काय सांगाल?
मला अनुभव चांगला मिळाला. माझ्या पण म्हणजे येता जाता सगळी माणसं, प्लॉट चांगला आहे सगळे, म्हणजे मला मला पैसे नाही भेटवून द्या, पैसे मी माझं भांडवल नि- निघालंच त्याचं नाही, पण मला असे रस्त्याने येताना जाता माणसं प्लॉट बघणं बघत होते, चांगला प्लॉट आहे विचारत होते कोणाचा आहे काय, ह्यातच मी समाधानी आहे. आणि माझ्या आयुष्यात म्हणजे मी आता शेती करतोय तसं मला हे पीक फक्त हे पिकानं मला चांगलंच नाव झालं माझं. परत माझं आलं पण असतं दरवर्षी, अं, दरवर्षी माझ्या चार गाड्याची लागण असते आलं. मी आलं लावतोय तसं मी दरवर्षी माझं बेण्याला आलं जातं. फार उमरज करा, यंदा तर कर्नाटकात सुद्धा माझ्या अं, पाच दहा गाड्या गेलेल्या आहेत. हम्म. आल्याचं पण मग आपलं चांगलं, ऊसाचं पण आहे. यंदा ऊसाला पण मी शंभर टनेज आवरेज काढलंय. अं, मला गावात पुरस्कार भेटला सव्वीस जानेवारीला ऊसाला पण, ऊसाच्या ह्याच्यात टार्गेट निघालं.
यामध्ये तुम्हाला घरच्यांचं वगैरे जे सहकार्य असतं ते कसं मिळतं? कारण की एकट्याला एवढं सगळं मॅनेज करणं एवढं सोपं नसतं.
घरच्यांचं म्हणजे घरच्यांचं नाही, म्हणजे मी एकटाच आहे, मला वडील नाहीत, मम्मी मम्मी पण म्हणजे पायाला गुडघ्याने यांना जमत नाही. माझी मंडळी दोन मुलं आहेत, ते लहान असल्यामुळे ते काही घरचे कोण नाही, मी एकटाच सगळं हँडल करतो. त्यामुळं हे नाही.
कारण की एवढी सगळी माहिती गोळा गोळा करण्यासाठी प्रत्येक पॉइंटला तुम्हाला माहिती लागत होती, ती तुम्ही कशी गोळा करत गेला की आपल्याला आता हे दिलं पाहिजे, यानंतर हे दिलं पाहिजे?
हे जे म्हणजे मला आमचे विशाल गायकवाड मंगलमूर्ती सेवा केंद्र त्यांचीच म्हणजे मला साथ, त्यांनी त्यांना मी बोलवायचो काय रोगराई बघा, कुठली फवारणी घ्यायची काय, तेच ते फवारणी देत होते, तेच मी करत होतो.
यासोबतच हा प्लॉट, या प्लॉट सोबतच आता तुमचा अजून एक प्लॉट तयारीस आहे, तर त्या प्लॉट बद्दल किती काय सांगाल आणि तो आता किती दिवसाचा आहे?
तो आता तुम्हाला सांगतो दहा मार्चची लागण आहे, तो पण आता चालू झालाय माझा. तीन तोडे झालेत, आता अजून उद्या एक तोडा होणार आहे. तो पण प्लॉट मस्त आहे माझा. फक्त त्या प्लॉटमध्ये काय झालं की टेम्परेचर एवढं मेंटेन झालं नाही, तरी मी त्यातनं यशस्वी झालेलो आहे. आणि माल पण भरपूर आहे, उत्पादन पण भरपूर निघते आणि आता दर पण चांगला आहे. आता तीन तोड्यातच मला एक लाख त्र्याहत्तर हजार रुपये झाले ते तीनच तोड्यात.
तीन तोड्यात.
हे पण बघा आता तीन तोडे झाले त्याचा, उद्याचा चौथा तोडा आहे. अजून माल ह्याला पण भरपूर आहे. पण आता पावसाच्या ह्याच्यामुळं रोगराई वाय थोडी वाढलेली आहे, क्रॅकिंग माल होते वाय थोडा, त्याच्यावर पण माझा अजून अभ्यास चालू आहे आणि मी ते हे आपण प्लॉट यशस्वी होईल माझा.
आणि या या सगळ्या उत्पन्नातून तुम्हाला किती अं, किती उत्पन्न निघालं?
ह्यातनं पण भरपूर झाले, म्हणजे अजून मी हे जे टॅली नाही केले, पण हे जे पण भांडवल निघून मी आता प्रॉफिटमध्ये आहे ह्या पण फडात.
मला सांगा, बांधणी वगैरे सगळं झाल्यानंतर किती दिवसातून ते उत्पन्नाला सुरुवात झाली तुमची याची?
जसं नव्वद दिवसा नव्वद दिवसातनं चालू होतं, पण आपलं तुम्हाला सांगतो एक पासष्ट सत्तराव्या दिवशी चालू झाला हे प्लॉट. पासष्ट सत्तराव्या दिवशी प्लॉट चालू झाला.
प्लॉट सुरुवात झाल्यानंतर त्याचं व्यवस्थापन, खत वगैरे कसं तुम्ही नियोजन करायचं, सगळे फवारणी वगैरे असतील त्या?
तोडा झाला की फवारणी करायचो मी आणि शेड्यूल असायचं एक तीन दिवसातनं चार दिवसातनं ड्रिपमधनं शेड्यूल द्यायचो त्याला मी. हे बघा आता खालनं म्हणजे पहिला बुडक्यातला माल होता संपत आलाय, आता हे शेंड्याचा माल चालू झालाय. अजून सुद्धा शेंडा चालू आहे, याचा फुलकळी आहे, अजून माल भरपूर आहे तसा. हाईट पण भरपूर होती. आता सध्या माझ्या हाताला येत नव्हतं प्लॉट, एवढा मोठा होता. आता याचे दिवस संपत आलेत, त्यामुळं आता थोडा डीम प्लॉट झालेला आहे.
चालेल. तर मित्रांनो, आपण बघितलं सतरा गुंठ्यात, फक्त सतरा गुंठ्यात त्यांनी आतापर्यंत एकवीसशे कॅरेट या टोमॅटोच्या पिकातून त्यांनी कमवलेले आहेत. तर विचार करा, कुमटे गावातील एक यशस्वी शेतकरी आपल्यासोबत होते आणि त्यांनी आपल्याला सगळी माहिती दिली. मला आशा आहे की तुम्हाला ही माहिती अ, तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सा- विचारू शकता, तर त्याचं तुम्हाला उत्तर तिथं मिळून जाईल. तर अ, तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीस पण खूप खूप शुभेच्छा.
आभारी आहे.